नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देतो आहेत, ऑनलाईन आणि ऑफलाईन, अगदी कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हा जो गृहउद्योग आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे ह्या ज्या महिला जॉईन झालेल्या होत्या, तर त्यांनी आता आपल्याला हा माल पाठवलेला आहे. आपण त्यांना एक एक किलो माल पाठवला होता, त्यांनी आपल्याला हा तयार करून पाठवला आहे बघा. तर ह्या ज्या ताई आहेत ह्या तुळजापूरच्या ताई आहेत, त्यांनी आपल्याला हे पार्सल पाठवलेलं होतं. तर ताईंनी हे बघा, ह्या अशा वस्त्रमाळ करून आपल्याला पाठवलेल्या आहेत. त्यांना आपण एक किलो माल दिला होता आणि एक किलो मालाचे त्यांनी आपल्याला ह्या वस्त्रमाळ अशा करून पाठवलेल्या आहेत. तर याचे आपण त्यांना ह्या ताईंना साडेतीनशे रुपये प्रमाणे पेमेंट करणार आहेत. म्हणजे एक किलोचे जर तुम्ही असं पॅकिंग करून दिलं ना, तर याचे तुम्हाला साडेतीनशे रुपये दिले जातात. हे बघा किती छान वस्त्रमाळ केलेले आहेत आणि सगळा माल असं ताईंचा एकसारखा माल आलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा एकसारखे अशा वस्त्रमाळ ताईंनी केलेल्या आहेत. आता आपण ताईंना हे दुसऱ्या वेळेस दोन किलो माल पाठवणार, कारण ताईंचा मा पहिलंच पार्सल ताईंनी खूप छान पाठवलं आहे, त्यामुळे ताईंना आपण पुढच्या दोन किलो माल पाठवणार. तसंच ह्या ह्या ज्या ताई आहेत हे भूम इथले धाराशिव, तर काही महिलांना हे पण ह्या अशा वस्त्रमाळा पण खूप छान आकर्षक पद्धतीने जमतात. तर ताईंनी आपल्याला हे पण करून पाठवलेलं आहे बघा सॅम्पलसाठी. आपण यांना ताईंना हे पण काम नंतर देणार आहोत. आणि त्याचबरोबर ताईंनी यांनी पण छान वस्त्रमाळ केलेले आहेत. हे बघा, ह्या एक किलोच्या वस्त्रमाळ आहेत ताईंच्या पूर्ण. एक किलोमध्ये जवळजवळ चा साडेचारशे ते पाचशे पॅकेट बसतात त्याच्यात. हे, हे ताईंनी एकवीस मण्यांचे केलेले आहेत, हे बघू शकता. हे पण छान केलेले आहेत ताईंनी. याचं पण ताईंना साडेतीनशे रुपये पेमेंट आपण करणार आहोत आणि ताईंना पण दोन किलो माल आपण पाठवणार आहोत यावेळेस. त्याचबरोबर हे जे आहे तर हे निलंग्याचं आहे पार्सल. निलंग्याच्या ताईंनी आपल्याला जॉ जॉईनिंग केली होती. हे बघा, ताईंनी पण वस्त्रमाळ पण केलेले आहेत त्यांनी त्यांनी पण छान वस्त्र अगदी अतिशय छान पद्धतीने महिला काम करतायत. हे बघा किती सुंदर काम केलेलं आहे ताईंनी. हे एकावन्न एकावन्न महिन्यांचं ताईंनी वस्त्रमाळी केलेले आहे तशा, खरंच खूप छान. आणि त्याचबरोबर त्यांनी समईवाती पण आपल्याला हे करून पाठवलेले आहेत. सॅम्पलसाठी त्यांनी समईवाती पण आपल्याला हे करून पाठवलेले आहेत अशा. पण ताईंच्या वस्त्रामुळे छान आल्या. ताईंनी ताईंना आपण पुढचं काम हे वस्त्रमाळीचंच देणार आहोत. हे निलंग्याच्या ताईंनी केलेलं आहे. यांनाही साडेतीनशे रुपये पेमेंट केले जाणार आहे आणि यांनाही पुढच्या वेळेस दोन किलो माल दिला जाणार आहे. त्याचबरोबर हे जे आहे पिं हे पिंपळे गुरव येथील ताईंचं आहे. तर ताईंनी ताईंना आपण एक किलो माल पाठवला होता, तर ताईंनी आपल्याला ह्या समयवाती करून पाठवलेल्या आहेत आपल्याला बघा. यापुढे ताईंना थोड्याशा बारीक वाती आपल्याला करायला, याचे त्यांना तीनशे रुपये दिले जाणार आहेत. हा एक किलो माल आहे, याचे त्यांना तीनशे रुपये किलोप्रमाणे माल दिला जाईल, पेमेंट दिला जाईल. सॉरी, हे जे आहे हे जळगावच्या ताई आहेत. हे जळगावच्या ताईंनी आपल्याला हे वाती पाठवलेले आहेत बघा करून. हे अशा ताईंनी हाताने वाती तयार केलेले आहेत आणि पाठवले आहेत. याच्या ताईंना आपण तीनशे रुपये पेमेंट करणार आहोत. आणि ह्या ज्या आहे ह्या मुंबईच्या ताई आहेत, चुनाभट्टी येथील ताई आहेत बघा ह्या. तर ताईंनी हे पार्सल पाठवलं होतं. ताईंनी पण याच्यामध्ये समईवाती करून पाठवले. हे ताईंचं तिसरं ते चौथं पार्सल आहे आता ताईंचं. तर ताईंनी सुट्ट्या समईवाती पाठवलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना आपण याचे तीनशे रुपये पेमेंट करणार आहोत. तर अशा पद्धतीत ज्या ज्या महिला आपल्या याच्यात जॉईन झालेल्या आहेत तर त्यांनी हे आपल्याला असे पार्सल पा तयार करून पाठवतात. आणि अगदी अतिशय छान महिलांचा उत्साह बघून आम्हालाही छान वाटतंय, आणि खरंच खूप छान काम करतायत महिला. आणि यांना आपण आता हे दुसरं पार्सल पाठवणार आहोत. त्यांचं पेमेंटही त्यांच्या फोनपे, जेव्हा हा तुमचा माल आमच्यापर्यंत येतो ना तेव्हा लगेच तुमचं पेमेंटही होऊन जातं आणि तुम्हाला दुसरा मालही पाठवले जाणार आहेत. तर असं ज्या असं काम ज्या महिलांना करायचं आहे घरी बसून, तर त्यांनी आपल्या या माऊली गृहोद्योगच्या दिलेल्या स्क्रीनवर नंबर संपर्क साधावा आणि जॉईन या ऑनलाईन आणि ऑफलाईन या गृहोद्योगात जॉईन व्हावं. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले जात हाच माऊली गृहोद्योगाचा ध्यास. धन्यवाद.